जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य खाकी वर्दी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मुंबई विशेष police bharti याबद्दल काही प्रश्न बघणार आहोत. लक्ष द्या. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोणती आहे मित्रांनो? धारावी. हा प्रश्न भरतीला खूप वेळा आलेला आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी, जी भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे, ती कोणती आहे? धारावी. ती आहे कोठे? तर मुंबई. मुंबई या ठिकाणी स्थित आहे. दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली, केव्हा झाली? तर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना मित्रांनो 28 डिसेंबर 1885 रोजी गोपालदास तेजपाल सांस्कृतिक कॉलेज या ठिकाणी सर ॲक्टिव्ह मुहुम यांच्या अध्यक्षतेखाली झाली. तर मित्रांनो त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेला तर मित्रांनो 72 सदस्य उपस्थित होते आणि 72 सदस्य उपस्थित होते आणि त्याचे पहिले अध्यक्ष आहेत, लिहून घ्या मित्रांनो, उमेशचंद्र बॅनर्जी. कोण मित्रांनो? उमेशचंद्र बॅनर्जी. आणि त्याची स्थापना झालेली आहे 28 डिसेंबर 1885 रोजी. तर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? 1862. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली मित्रांनो 1862 साली. चौथा प्रश्न आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना. तर मित्रांनो मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे 1857 रोजी. कोणत्या दिवशी मित्रांनो? 1857 रोजी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फिशरी सर्वे ऑफ इंडिया ही एक संस्था आहे. फिशरी सर्वे ऑफ इंडिया एक संस्था आहे, याची मुख्यालय तर मित्रांनो याची मुख्यालय आहे आपल्या मुंबईमध्ये. कुठे मित्रांनो? मुंबई या ठिकाणी फिशरी सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे. तर मित्रांनो आता आपण जे 5 मुद्दे पाहिले त्या 5 मुद्द्यांवरती अजून एकदा नजर फिरवूया. आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे मित्रांनो धारावी ही मुंबई ठिकाणी स्थित आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना पाहिली 28 डिसेंबर 1885 रोजी झालेली आहे. त्याचे पहिले अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी, 72 सदस्य उपस्थित होते. आणि मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना बघितली मित्रांनो 1862 रोजी मुंबई न्यायालयाची स्थापना झाली. मुंबई विद्यापीठाची स्थापना बघितली मित्रांनो 1857 रोजी झाली. आणि त्यानंतर आपण बघितलं फिशरी सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे आहे, तर फिशरी सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय मित्रांनो मुंबई या ठिकाणी स्थित आहे. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, मुंबई हाय हे कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो मुंबई हाय खनिज तेल उत्पादनाशी संबंधित आहे. कशाशी मित्रांनो? मुंबई हाय हे खनिज तेल उत्पादनाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल लॉर्ड एल्फिन्स्टन. मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला मित्रांनो? लॉर्ड एल्फिन्स्टन बनलेला आहे. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो 8वा, मुंबई साखळी बॉम्बस्फोट केव्हा झाला मित्रांनो? हा प्रश्न भरतीला आलेला आहे.
मुंबई साखळी बॉम्बस्फोट केव्हा झाला? तर मित्रांनो 12 मार्च 1993. मित्रांनो, प्रश्न असा विचारला जातो की मुंबई साखळी बॉम्बस्फोट केव्हा झाला, तर फक्त एखाद्या वेळेस तारीख विचारली जाऊ शकते, 1993. 1993 साली मुंबई बॉम्बस्फोट, साखळी बॉम्बस्फोट झालेला आहे. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई राज्य, मुंबई एक राज्य म्हणून पहिल्यांदा घोषित करण्यात आलेलं होतं मित्रांनो, हे लक्षात घ्या. मुंबई राज्य द्विभाषिक राज्याची स्थापना, द्विभाषिक राज्याची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो 1 नोव्हेंबर 1956 रोजी मुंबई द्विभाषिक राज्याची स्थापना झाली. आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना मित्रांनो 1 मे 1960 रोजी झाली. त्या दिवशीपासून मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी म्हणून गणली गेली मित्रांनो. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई उपनगर, मुंबई उपनगर मित्रांनो, मुंबई उपनगर यामध्ये एकूण 3 तालुके आहेत मित्रांनो आणि मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही, जो एक जिल्हा असून सुद्धा त्याच्यामध्ये एकही तालुका नाही. मुंबई राज्य द्विभाषिक राज्याची स्थापना मित्रांनो 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. महाराष्ट्राची स्थापना मित्रांनो, महाराष्ट्राची स्थापना झाली मित्रांनो 1 मे 1960. तर मित्रांनो मुंबई ही महाराष्ट्राची सुद्धा राजधानी आहे आणि मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून गणले गेले. मुंबई हे 7 बेटाचे शहर आहे. मुंबईला प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे मरीन ड्राईव्ह. तो राणीच्या गळ्यातील ताईत किंवा इंग्रजी सी आकाराचा मरीनची ड्राईव्ह आहे मित्रांनो, मरीन ड्राईव्ह. मरीन ड्राईव्ह इंग्रजी सी आकाराप्रमाणे दिसतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आहे मुंबई हे 7 बेटांचे शहर आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज हेच बघणार आहोत आणि पुढील मुंबई विशेष पार्ट 2 मध्ये मुंबईबद्दल अजून का भरपूर माहिती घेऊन येणार आहोत. जय हिंद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.